अवकाळी पावसामुळे येवल्यासह NASHIK जिल्ह्यातील नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्या, अशी मागणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. याबाबत माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्यासह NASHIK चे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पत्र दिलं आहे. येवला तालुक्यासह NASHIK जिल्ह्यातील निफाड, सिन्नर, देवळा तालुक्यासह जिल्ह्याभरात विविध ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाने शेतातील रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील गहू, कांदे, द्राक्ष तर मका, कपाशी, हरभरा आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हा संकटात सापडल्याचं ह्या पत्रात म्हटलं आहे. अगोदरच झालेल्या अतिवृष्टीमुळे बेजार झालेल्या बळीराजाला अवकाळीने पुन्हा अडचणीत आणलं आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने व वातावरणीय बदलांमुळे ऐन हिवाळ्यात बेमोसमी पावसाने हजेरी लावली असून तसेच गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असून जिल्ह्यात अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसत असल्याचं देखील भुजबळ यांनी या पत्रात म्हटलं आहे. दरम्यान नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्या, अशी मागणी आता माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी ह्या पत्राद्वारे केली आहे. तुषार ढेपले, ATAL News, NASHIK.